स्वागत आहे तुमचं माझ्या राज Nashik chi kalyani या ब्लॉगवरती. चला तर आपण बघूया श्रावणी आणि श्रेयश काय करत आहे ते. हा, आमची श्रावणी काय ॲक्टिविटी बनवत आहे? काय ॲक्टिविटी बनवते बेटा, दाखव जरा नीट. सुंदर. पूर्ण झाल्यानंतर बघायचं हा पूर्ण. आणि हा आहे श्रेयश. श्रेयशने बघा एकनाथ शिंदे साहेबांची ड्रॉइंग कशी काढली, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब. त्याला ड्रॉइंगची खूप आवड आहे आणि सुंदर सुंदर ड्रॉइंग काढतो तो. थोडंफार मिस्टेक होते कधी कधी, पण मग शिकतोय. आणि मी काय त्याला ड्रॉइंग क्लास वगैरे काहीच लावले नाही, त्याच्या त्याच्या मनाने तो छान ड्रॉइंग काढतो अगदी लहान असतानापासून. आणि ही एक श्रावणी, तिलाही ड्रॉइंग खूप छान छान येतात. प्लस अशा अनेक वस्तू ती तयार करत असते. आणि श्रेयशने पण राम मंदिर पण तयार केलेलं आहे. दादा राम मंदिर आणून दाखव. राम मंदिर पण छान बनवलेलं आहे त्यांनी. पण आता कसं घरात ठेवून ठेवून थोडंसं धूळ बसलेली त्याच्यावर, पण आम्ही त्याला परत एकदा कलर करणार आहे. आणि कलर करून झाल्यानंतर त्याच्या पुढे अजून थोडंसं डेकोरेशन करणार आहे. हे बघा राम मंदिर. दादा उचल बेटा, हातात दिसतच नाही. हे बघा राम मंदिर श्रेयशने तयार केलेलं आहे. झेंडा ते सुद्धा ठेवून ठेवून पूर्ण वाकडं झालेलं आहे. ते बाहेर दिसे ना पुठ्ठे वगैरे ठेवलेले, ते त्याच्यामुळेच आम्ही ठेवून असू देतो. काही ना काही नवीन बनवायला भेटतं मुलांना. चल ये बेटा ठेवून, छान सुंदर. बघितलं ना, आवडतं. बऱ्याच जणांना असं वाटतं की मुलं नसेल बनवत, आम्ही बनवून देत असेल, पण नाही, आम्ही फक्त त्यांना थोडंसं मार्गदर्शन करतो, पण आयडिया ही सगळी त्यांचीच असते. चला बाय बाय.